श्री स्वामी समर्थ. अरे बाबा, इथे शांत बस, अजिबात वेळ करायची नाही, अजिबात दंग करायचा नाही, एकदम शांत करायचे. आणि त्यांची आहे माझी जिंदगी बर्बाद. गोड गोड स्थापना आणि सगळे बोलले आहेत. तर मला किती मेसेज आले आहे तुमच्या सगळ्या स्वामी सेवकांपर्यंत पोचणारे. माझ्या आईने मला सांगितले ते मला सांगणार आहे. त्यामुळे किती एक तासापर्यंत आहे. तर आता अनेक लोक लोकांमध्ये दादा हे काय चाललेले होतं, तर मी तुम्हाला सांगेल, माझी आई बस बाजूला एक काढून ठेवलेले आहे, दिलेले आहे मला. त्याला मी सांगितले आहे, तुझा चंचलपणा असेल तो तुझ्यापाशीच ठेव, माझा नाही आहे. तुम्हाला कुठे पाठवायचं नाही, तू माझ्यावर नियंत्रण ठेवायचं नाही, तू माझ्यावर आधीता दाखवायची नाही, तू माझ्यावर हुकूम गमवायचा नाही, तू जिथे जवळ तुझे हो, अजिबात मला सल्ले देऊ नको. मी त्याला स्पष्टपणे ठामपणे सांगितलेलं आहे. का सांगितलेलं आहे? अगदी तुम्हाला सगळे भाषा सांगतो. ज्या वेळेस नामाची गोडी प्रत्येक मनुष्याला लागेल, प्रत्येक मनुष्य आपल्या मनात नक्की सांगेल की बाबा तुझं तिकडेच बस, तू माझ्या जीवनामध्ये इंटरफेअर करू नको. आता मन म्हटलं की आपल्याला ते फिरवणार, आपल्याला कुठे घेऊन जातंय. लोकांना लोकांची तक्रार असते आणि स्वामीची सेवा करतोय आम्ही, दत्त आईची सेवा करतोय, पण त्यातून तुम्हाला अनुभव प्रचिती येत नाही. तर मी तुम्हाला सांगेन, फक्त तीन दिवसामध्ये तुम्हाला अनुभव येईल, तीन दिवसामध्ये तुम्हाला प्रचिती येईल. बघा, खूप सुंदर उपाय सांगणार आहे. स्वामींचा एक मंत्र आहे, रात्री झोपण्यापूर्वी फक्त अकराव्या जपायचा आहे, अकरा वेळा जपायचं आहे. कठीणातील कठीण जी जी सल्ल्याची इच्छा अगदी स्वामींच्या कृपेने ती पूर्ण होईल. जर इच्छा पूर्ण नाही झाली तर बोला सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ. आता ही माहिती अनेक लोकांना आवडली तर नक्कीच तुम्हाला मी सांगेन की हा व्हिडिओ आणि स्वामी सेवक रा स्वामी सेवकांपर्यंत पोचवा आणि नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब. नवीन माहिती नोंद करून मी तुमच्यासाठी आणि नुसता आणणार नाही, तर तुम्हाला दिव्यत्वाची जाणीव व्हिडिओमधून करून देईन आणि तुम्हाला प्रचिती देईन.
मी खाल्लेला आहे. हे मी ताईला स्वामींना म्हणून तुम्हाला सांगतो. हो का खरं? या मार्गावर चला, बघा स्वामी आपल्याला काहीच कमी पडू देणार नाही. दत्तवाणी सत्यमानी राधा बोलतोय. आणि लोक रोज नाट्यशी पूजा वाट असेल ती करत असतात. असेल किंवा सात माळा असेल, तेरामध्ये असेल, एक माझापासून ते जीवनामध्ये करतात. त्यांनी नित्य नियमच केलेला असतो. आता काय होतं की आणि खेळा पण माझं करतोय. आता माय म्युझिक ॲप करायचं आहे. मी कुणी दिलेल्या सेवेने विषयी माझ्या दुमत नाही. तुम्ही त्यांना टार्गेट करतो असंही नाही किंवा त्याचे वाद चुकीचे आहेत असंही म्हणणार नाही, पण जे सत्य आहे ते मी तुम्हाला सांगेन. जर तुम्हाला परमेश्वराचे स्वामी रायांचे प्राप्त करायचे असेल, दादासा थोडासा तुम्ही ऐकलं पाहिजे, शांतपणे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला पाहिजे. टिप्स आहेत ज्या तुम्ही गोष्टी आहेत तुम्हाला माहीत होते आणि सेवा फक्त व्हिडिओ पाहून आणि यातील सांगणार आहे. मंत्राची सेवा करून तुम्हाला तीन दिवसामध्ये तळ तर मी अनेक सांगतो आणि माझे जॉब करायला श्री स्वामी समर्थ.